ठाण्यातील चरई येथे केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सीजीएचएसचे वेलनेस सेंटर सुरू होणार आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या विशेष प्रयत्नांमुळे हा प्रस्ताव मंजूर झालाय. MTNLच्या चरई येथील 3000 चौरस फूट जागा या केंद्रासाठी निश्चित करण्यात आली आहे. CGHS beneficiaries association Thane या संघटनेनं दीर्घकाळापासून या मागणीसाठी प्रयत्न केले होते. यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला. यामुळे नववर्षाच्या प्रारंभी ठाणे आणि परिसरातील 1 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत आरोग्य सुविधांचा लाभ मिळणार आहे. हे केंद्र रेल्वे विभाग वगळता इतर सर्व केंद्रीय विभागांसाठी खुलं असणार आहे. कस्टम, आयकर, नेव्ही, BSNL, post, air India आदी विभागातील कर्मचाऱ्यांसह त्यांच्या कुटुंबियांनाही या सेवांचा लाभ मिळणार आहे. CGHS beneficiaries असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष पटवर्धन आणि इतर पदाधिकाऱ्यांनी खासदार नरेश म्हस्के यांची भेट घेऊन आभार व्यक्त केले. ठाण्यात CGHS केंद्र सुरू होणं ही कर्मचारी वर्गासाठी महत्त्वपूर्ण उपलब्धीही मानली जात आहे.
माझं नाव अरुण राऊत आहे. आमच्या ठाण्यामध्ये CGHS beneficiary association आहे, जी CGHSच्या कर्मचाऱ्यांसाठी, रिटायर्ड कर्मचाऱ्यांसाठी वेलनेस सेंटर निघावं, आत्ता ठाण्यामध्ये निघावं म्हणून आम्ही मागचे 3-4 वर्ष प्रयत्न करत होतो, पण आमच्या प्रयत्नांना यश येत नव्हतं. आता MTNL चरईमध्ये जी जागा आहे ती जागा आम्ही यांना CGHS वाल्यांना दाखवली होती, पण त्यांनी 3.5 लाख रुपये भाडं असल्यामुळे ते त्या भाड्याच्यामुळे ते होण्याची शक्यता कमी होती आणि त्यांनी फाईल दिल्लीला पाठवली होती सँक्शनसाठी. पण खासदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा करून ती सँक्शन करून आणली आणि थोडे दिवसात ठाण्यातल्या सेंट्रल म्हणजे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच ठाण्यामध्ये वेलनेस सेंटर उपलब्ध होईल आणि त्याचं श्रेय खासदार साहेबांकडे जातं, म्हस्के साहेबांकडे जातं. सध्या सगळ्या बेनिफिशियरीजना मुलुंडला जावं लागतं PNT कॉलनीमध्ये आणि तिथे जाऊन येऊन जवळजवळ 200-300 रुपये खर्च होतो आणि सगळे वयस्कर माणसं आहेत, त्यांचा त्रास वाचेल. Thank you.